हम्म. या माझ्या दलित बांधवानो,रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करुण मी खुले, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे. वर्षानुवर्षे हिनले खुणिया, दूर लोटिले या समाजा, धुरा खांद्यावरती मी घेईन तयाची, लावून पण प्राण माझा. विजयाच्या विजयाच्या उभारून पताका, मुक्या नाही फोडीन वाचा, चालवया लावीन लुळे पांगळे, चालवया लावीन लुळे पांगळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे. हिंदू म्हणविता आणि दूर राहता, पाहून ही तुमची अवस्था, कुत्र्या परिहीन जीवन जगता, शिका वाचवाया अवस्था. जागवून वापुल्या समाजा, जागवून वापुल्या समाजा, तोडून जीर्ण रिवाजा, रूढी बंधनातून करीन मोकळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे. शिका संघटित व्हा, शिका संघटित व्हा, जशासी तसे वा, हनावयास टोल्यास टोला. भिनार ना भीम शमवील वाता, विषमतेच्या धगधगत्या ज्वाला. थेंब थेंब रक्ताच्या माझ्या, काढून या समाजाच्या काजा, विजयाच्या नेईन शिखराकडे, काळा राम मंदिर चवदारचे तळे, काळा राम मंदिर चवदारचे तळे. माणूस वसुणी आम्हा माणसांना, माणूस वसुणी तुम्हा माणसांना, माणुसकीची जाण नाही.
मिंधेपणा सोड चल उठ गोर्धन, जगण्यात या शान नाही, और जगण्यात या शान नाही. मुक्त बंधनातून व्हावया, मुक्त बंधनातून व्हावया, यापुढे संग्रामी लढाया. तोडून सनातन रूढीचे कडे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करुण मी खुले, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे.